आषाढी एकादशी निमित्त असं आदतचं मैदान संपन्न झालं आणि आपल्या समवेत या आदत मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची जी बैलजोडी ठरलेली आहे ती म्हणजे पुसेगावकरांचा चांद्या आणि नांद्या अतिशय सुंदर ही बैलजोडी पळाली मित्रांनो तब्बल दहावो मैदान आहे तब्बल तब्बल दहावो मैदान ह्या जोडीचं एक नंबरचे मानकरी मानतरी ठरलेले आहेत पुसेगावकरांचं आणि खटाव तालुक्याचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये गाजत तर त्या ह्या जोडीमुळे गाजत तर आपल्या समवेत दादा आहे दादा नमस्ते नमस्ते आपलं नाव माझं नाव आशिष साबळे काय सांगाल चंद आणि नंद्याच्या जोडीच्या विषयी घरचा साज तुमचा पळतो आणि तो साज पळत असताना पहिल्यांदा नाव घेतलं जातं श्री सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव तर काय सांगाल या नावामध्येच खूप काही आहे या नावामध्ये म्हणजे आम्हाला नादच ह्या नावामुळे लागला अण्णांचा जुना बैल होता एक म्हणून आम्हाला खरा नाद लावला आम्ही मुळे आम्हाला म्हणजे खरा नाच त्या बायला मुळे लागला हे माझा भाऊ आहे ह्याच्यामुळे मला नाद लागलाय सगळ्याला नात लागत गेला आणि मामा ही काय विषय आहे नक्की मामा आहेत आमचे किती म्हणजे आहेत सगळे सगळे म्हणायचे म्हणून त्यामुळे मामा विषय काय सांगाल का वाटलं तुम्हाला आज घरचीच गाडी पळवाय म्हणून घरची पळावी म्हणजे ठरवून ठेवलं होतं आम्ही घरची गाडी आणायची म्हणून पण असं काय झालं होतं दोन महिन्यात जरा का गाडीचा गुलाल तुटला होता ते आम्हाला जरा धगधग वाटत होती बाबा गाडीला म्हणजे सगळी जरा म्हणायला लागली दुसरं झाले असं झाले तुझ्या आता पण मापाला मोठे दाना अजिबात नाही सहा महिने ते नाही लावतात अजून बर मापाला मोठे मापाला मोठे कुठली खरेदी कुणी खरेदी करून दिली तुम्हाला ही खरेदी संजोडायवरून करून दिली पण त्यांच्याकडे आणि कुठली खरेदी ही खरेदी लेंगऱ्यातनं घेतलेली लंग्रेजने घेतला होता पहिलाईवर लेंग्रेजी त्यांच्याकडून सिंधु घेतलं आणि त्याने आल्यापासून कुठली कुठली मैदान केली आता दहा झाली मैदान मागच्या सुरुवात आठवलती सुरुवात झाली बसऱ्यापासून बसऱ्यात बोसऱ्यात हिंगणे होळीचं गाव कोणा धारपुडी असेल चार झाले हा खबलवाडी कुरसाळसा एकाच मैदानात दोन वेळा केला होळीच गाव गाव मध्ये दोन वेळा गेला राजापूर राजा चोराडे चोराडे आणि म्हणजे झाली दहा मैदाना जवळपास झाली ह्या दहाही मैदानामध्ये ही जोडी पळत असताना चालक कोण होतं जॉकी कोण होत गणेश गणेश ड्रायव्हर या गणेश ड्रायव्हर काय सांगाल कशी काय गाडी पळती घरचा साज घरचा एक नंबर पळत तिन्ही फिर एक नंबर गाडी पळते कोणी पण म्हणजे ज्या पद्धतीने जोडीची चर्चा आहे ना त्या पद्धतीने त्या जॉकीचंही कौतुक व्हायला पाहिजे त्याची चर्चा व्हायला पाहिजे कारण की त्या जॉकीचं फार मोठं कष्ट असतं तुमचंही खूप नाव होतं जोडीच्या मागे काय त्यांच्या कृपेनं माझं पण नाव लय मोठं होते आणि इथन साज पण एक नंबर आतापर्यंत भरपूर गाड्या चालवल्या असतील त्यातल्या त्यात ही जोडी कशी वाटते पळवताना घरची गाडीच एक नंबर पोहती म्हणजे असे घरची गाडी एकतर जुळत नाही पण ही गाडीच अशी पोहती पहिल्यापासून कि एक नंबरच गाडी त्रास केला की गाडी एकच नंबर करायचा याच्या मागे काय काय सांगाल म्हणजे का कोणती पुण्य आहे याच्या मागे सेवागिरी महाराजांच्या की त्यांच्या नावाखालीच सगळं मित्रांनो चालले अण्णांनी केलेलं आजपर्यंत असेल किंवा सद्गुरू सेवागिरी महाराजांचा त्या कुटुंबावरती असलेला आशीर्वाद असेल त्यामुळे नेहमी गाडी गुलालामध्ये राहते आणि आपल्याच्या आपल्या सगळ्यांच्या कानावरती परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांचं नाव ऐकायला मिळतं ते खूप छान वाटतं तर दादा जॉकीच्या विषयी काय सांगाल जॉकीच्या विषयी काय नाही तो मैदानात आले की आमची एकच गाडी आणतो दुसऱ्या कोणाची गाडी आणत आणि बैल पण शांत काय नाही अजिबात कुठं जात नाही गाडी सोडून बैल झोपण्यापासून ते असतो आज गटाला किती किती तुम्ही गट आम्ही एकोणपन्नास मध्ये काढला जरा उशिरा पळाली गाडी आमची एकोणपन्नास मध्ये पाच नंबर तास काढला सेमी उलट्या खांदा काढला आम्ही खोंड उजवी घातला बैल दावी ना शेवटच्या आणि आज जी फायनल झाली त्यामध्ये पण सुद्धा नामांकित नंदी होती मैत्री पूर्ण लढत झाली काय सांगायला आज जवळपास पाचशे किती गाड्या होत्या साठ किती गाड्या होत्या पाचशे साठच्या आसपास होत्या तर पाचशे अठ्ठावन्न गड झाले होते, होते, होते तर हो। या सगळ्या एवढ्या गाड्यांमध्ये म्हणजे सगळ्याच गाड्या सहभाग सहभागात पावसाळ्यात मैदानामध्ये तर ह्या सगळ्या गाड्यांमध्ये एक नंबर केला कसा आनंद आहे आनंद आनंद खूपही कारण की आम्ही गट काढला की आम्ही बिंदाचा असतो आम्हाला माहिती आहे गट काढलं की आम्ही शंभर टक्के एक नंबर करणार म्हणून मित्रांनो शंभर टक्के एक नंबर करणार म्हणून सांगितलं जातं ऑब्जेक्शन पण बऱ्याच वेळ येते का उब्जेक्षन? आलो गटाला आलो ऑब्जेक्शन मग काय ते कसं झालं नंबर टेक करणे लगेच बघितलं दाखवलं त्यांना बाबा आता त्यांनी नॉर्मल फट पण नाही अजून दाखवला ते असं पण नाही आज घेतलं तर आज महत्वाची त्याची खरेदीच आज झाली होती आमच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे सात तारखेला तो आमच्या लावणीला आला होता आज पण सात तारीख आज पण सात तारीख बघा मित्रांनो काय यांनी योग असेल सात तारीख एक वर्षालाच त्यांनी गुलाल पण दिला कष्ट काय नाव काय सगळ्या टीमचं तुमच्या सगळ्या आम्ही उत्तर आम्ही शिवतर जाऊ म्हणजे सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पोषका मामाबाच्या जुगलमध्ये शिवतर पवारवाडी चिलेवाडी ह्या नावावर सगळं नावाला खूप मोठा लख आहे खूप आहे या नावाला गाडी फक्त एकाच नाव असते सेवागिरीपासून विजय मेडिकल पशे पण ह्या नावाला लग्न दुसरं नाव आमचं राजवीर जातो या दोनच नाव गाडी पडते जो विजय आहे तो कुणाला समर्पित करा हा विजय सगळा सेवागिरी महाराजांना परमपूज्य सद्गुरु सेवागिरी महाराजांना विजय समर्पित केलाय ज्येष्ठ सुट्टी मेकर लिंगांना दाखवा ज्येष्ठांपासून सुरुवात करा आणि इकडं यादव आहेत आणि तिकडे पलीकडे सागर आणि काळुबाची जुडी <laughs> एक नंबर सुट्टी मेकर सगळे सगळ्यांची साथ लाभले गेल्याची दोस्ती किती वर्षाची तुमची वीस ते पंचवीस वर्षाची दुसरीला पहिलं कुशबाज फायनल केलं तेव्हापासून आमच्या दोघांची दुसरी चोवीस वर्ष झाली हा तेव्हापासून आमच्या दोघांची तेव्हापासून तुमचं वय किती मग मी काहीतरी आठ नऊ नऊ दहा वर्षापासून असेल तेव्हा आमच्या आकाशनोबरच्या पक्षानं काटकरवाडी कॅशेट न एक नंबर केला होता पुशिगावला दोघांची दुस्ती बघा मित्रांनो म्हणजे किती वर्ष पूर्वीची दुस्ती अजून आहे तशीच टिकून पण बरोबर आहे पण बरोबर आणि दुःखामध्ये पण बरोबर आहे आम्ही दोघं म्हणजे हाय आणखीन आमच्या तो कटकरवाडीचा आप्पा एक होता हे एक आणि म्हणजे डोकं आमची वारली म्हणजे असे चौकाने यांनी एका शब्दावर मी यांना बैल दिला होता त्यांचा बैल सगळं बघितला नव्हता नाही तर आमचा बैल बघितला नव्हता नुसता असं फोन बघण्यावरनच पायरा झाला होता आज कस काय आनंद कसा काय ना बरं चांद्याच्या जोडीच्या विषय काय सांगाल खूप चर्चा आहे महाराष्ट्रामध्ये चांगली गाडी पळते काय आता हे ज्युनियर दोघच सुट्टी मेकर काय सांगाल दोन्ही जोडीचे विषयी काय सांगाल काय दिन काय रेकॉर्डच केलंय गाडीनं अजून एकच आहे म्हणजे रेकॉर्ड आहे कुणी पण म्हणजे मोठी गाडी लागू कुठली पण महाराष्ट्रातली कोण पण लागू जवा ह्या गाडीनं गट काढलाय तिथनच गाडीनं नंबरच धरून चालायचा गाडीचा तुम्ही मित्रांनो पाहू शकता मुलाखत चालली पण ती दोघं सुद्धा शांतपणे ऐकतात बघू शकता म्हणजे शांत करता साधे आणि एवढी शांत आणि म्हणजे ज्या पद्धतीने अन्ना शांत संयमी त्या पद्धतीने ही बैल जोडी सुद्धा शांत संयमी आणि टप्प्यात आला की टप्प्यात आला की बरोबर परफेक्ट गुलालाचा कार्यक्रम करणार ही जोडी तर दादा पुढचं नियोजन कसं असेल कुठल्या मैदानामध्ये ही जोडी दिसेल आपल्याला पुढचं नियोजन अजून काय केलेलं नाही पण आता बघूया जसं आदतचं मैदान पडेल त्या मैदानात पळायचं बैल पोळायचं कसं नियोजन अकरा बैल पोळायचं बघू चाललंय करायचं चाललंय नंद्याला घेऊन जाणार आहे आम्ही पोळ्यासाठी आणि सोळा आणि सतरा तारखेला परत एकसट पाट्याचं मैदान हो पाट्याचं बघूया तिथं ओपनला पळेल गाडी आणि आदतला मग बघूया एक मैदान आहे तिथं मग जमलं तर घरची गाडी आणूया तिथे तर घरची गाडी आदत आहे जास्त पण दाट पळवून त्याला उपयोग नाही आपल्याला पुढे पळायला पाहिजे चांगला मित्रांनो सुंदर अशी बैल जोडी पळाली पुसेगावकरांचा नंद्या आणि चांद्या धन्यवाद